चला, आज आपण खान्देशी कढी फुंडके कसाठी मी हे तुरीचा कणोर राहते बारीक, हा आपण 4-5 तास भिजला तरी भिजून जाईल. आणि हा आहे ना असा भिजल्यानंतर मिक्सरमधून काढून घ्यायचा. थोडी हिरवी मिरची पण टाकली. नंतर कांदा आणि कोथिंबीर घ्यायची, याच्यामध्ये सर्व मिक्स करायचं. चवीनुसार तिखट, मीठ, हळद, धनेपूड सर्व टाकून घ्यायचं आणि छान मिक्स करायचं. भाजीला काही आपल्याला दररोजचाच प्रश्न असते आणि भाजीला काही नसलं तर खूप छान बघा भुसभुशीत झालेलं आहे हे छान. आणि भांड्याला तेल लावून घेतलं, मग मी याच्यामध्ये अशा प्रकारे हे सर्व याच्यावर ठेवून घेणार आहे आणि एक वाफ काढून घेणार आहे. चवीला छान लागतात आणि भाजीची प्रश्न पण आपला मिटेल. अशा प्रकारे तुम्ही पण नक्की करून बघा. आणि आम्ही असे एक एक करून सर्व फुंडके याच्यामध्ये ठेवून घेतले. एका साईडनं खूप छान झाले, मग असे ते पलटून घ्यायचे थोडे दोन्ही साईडनं होण्यासाठी. आणि आज तोंडाला चव येणारे कढी फुंडके करणार आहोत. आणि नंतर तुम्ही बघू शकता मी कढीची तयारीसुद्धा केलेली आहे. आज आईनं बनवले खरं तर. याच्यामध्ये धनेपूड आणि हळद टाकले आणि मग इथं तेलामध्ये बघू शकता मिरची, कढीपत्ता, मोहरी, हिंग टाकून कढी छान अशी करून घ्यायची. मग लाल तिखट म्हणजे हे आपलं तिखटच घेतलं, याच्यामध्ये थोडा लसूण आणि कोथिंबीर टाकली. नंतर अशी पेस्ट करून घ्यायची, थोडं मीठ टाकायचं, खूप छान लागते. आणि मग बघा आपले फुंडके मस्त तयार झालेले आहे. आणि गरम गरम कढी उकळल्यावर आहे ना कढी फुंडके खूप छान लागतात. अशा प्रकारे तुम्ही पण नक्कीच आस्वाद घ्या. आवडलं असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. छोटासा व्हिडिओ आवडला नक्की.